या घटनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने याचा मास्टरमाइंड कोण आहे, महाराष्ट्रामध्ये दंगली पेटवण्याची भूमिका कुणाची आहे याचा शोध शासनाने घ्यावा आणि संबंधितावर तो माथे फिरून नंतर माफी मागतोय, माझं चुकलं म्हणतोय, मग माथे फिरू कसा, याचाही विचार या ठिकाणी करणं गरजेचं आहे. सरता महाराष्ट्र राज्यातील मराठवाड्यातील नामवंत असलेलं परभणी शहर, परभणी शहराच्या मध्यवर्ती वस्तीमध्ये परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची प्रतिकृती उद्देशिका असलेली काचेचं शिल्पसृष्टी त्याच जिल्ह्यातील मिर्झापूर तालुक्यातील एका माथेफिरूने त्या प्रतिकृती तिथून घेऊन ते फाडण्याचा आणि तोडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. या घटनेचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही सर्वप्रथम या ठिकाणी निषेध करतोय. बांधवांनो, ही घटना घडली दुपारी साडेचार वाजता आणि संध्याकाळी संपूर्ण परभणी शहरातील भीमनगर असेल जो आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे, प्रियदर्शी हा बालेकिल्ला आहे, या बालेकिल्ल्यामध्ये त्या ठिकाणचे पी I घंटेनाड नावाचा जो पी I की ज्या ज्या ठिकाणी तो जातो तो दलित आणि मराठा किंवा सवर्णामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न या अगोदरसुद्धा या पोलीस इन्स्पेक्टरनी त्या ठिकाणी केल्याचं आपणाला या ठिकाणी दिसून येतं. आणि काही न करता डायरेक्ट महिलावर लाठीचार्ज झाला, विद्यार्थ्यावर लाठीचार्ज झाला. या लाठीचार्जमध्ये जवळजवळ परभणीतील सत्तावन्न भगिनी आणि बांधव त्या ठिकाणी जखमी झाले. त्यापैकी आज जेलमध्ये सत्तावन्न बांधव आहेत, पैकी वत्सला मानवते नावाची भगिनी आज परभणीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. एकूण या हा या घटनेचा विचार केला तर नुकतेच महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झालं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले आणि त्यांच्याच काळामध्ये ही घटना घडावी अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्थ आहेत. या घटनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने याचा मास्टरमाइंड कोण आहे, महाराष्ट्रामध्ये दंगली पेटवण्याची भूमिका कुणाची आहे याचा शोध शासनाने घ्यावा आणि संबंधितावर तो माथे फिरून नंतर माफी मागतोय, माझं चुकलं म्हणतोय, मग माथे फिरू कसा, याचाही विचार या ठिकाणी करणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं आहे की या विभागामध्ये विधी विभागाचा जो कायद्याचा पदवीधर आहे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी, याचा काही संबंध नसताना याला पोलिसांनी आणि पोलिसाच्या भाडोत्री गुंडांनी त्या ठिकाणी मारहाण केली. पोलीस कोठडीत त्याचा मयत झाला आणि तो यासाठी शहीद झाला. त्या शहीदाला आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि या घटनेची सी बी आयमार्फत चौकशी करावी अशा पद्धतीची मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा देशाचे नेते केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले हे स्वतः परवा चौदा तारखेला त्या ठिकाणी जाऊन समक्ष जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांची भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये त्यांनी ही सी बी आय चौकशीची मागणी केली. आज आठवले साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांशी भेटतील आणि त्यांना सी बी आय चौकशीच्या मागणीचं रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं निवेदन देतील. हा निदर्शने आणि धरण्याचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेत घेण्याची भूमिका की जेणेकरून सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल आणि या राज्यातील जे तेरा कोटी जनता आहे या तेरा कोटी जनतेला एक चांगलं प्रशासन या माध्यमातून देवो. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये दंगली नाहीत, कुणीतरी दंगली घडवण्याचं षडयंत्र रचतंय काय याची सखोल चौकशी करावी आणि जो मास्टर माइंड आहे त्याच्या मागचा त्या मास्टर माइंडला शोधून, खरं तर हा माथे फिरून नाहीत, पवार नावाचा माणूस आहे, पण आता पवार हे सर्व जाती धर्मामध्ये येतात, कुठल्या जातीचा तो भाग नंतरचा, परंतु या पवारला शिकवणाऱ्याचा मास्टर माइंड कोण आहे त्याची अधिक चौकशी करून संबंधितावर गुन्हे दाखल करून महाराष्ट्र शांतता महाराष्ट्रामध्ये राखावी अशी रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे. या माध्यमातून सी बी आय चौकशीची आम्ही मागणी करतो आणि सी बी आय चौकशीच्या मागणीतून सत्य बाहेर पडेल, सत्य बाहेर पडल्यानंतर त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा रिपब्लिकन पक्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यापेक्षा मोठं आंदोलन करण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन किंवा आदेश राज्याचा अध्यक्ष म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला देतो. धन्यवाद. जय भीम.
आंबेडकर अनुयायाला काय आवाहन कराल?